नमस्कार, आज आपण बघणार आहोत भरलेली मिठाची शिमला मिरची म्हणजे ढोबळी मिरची कशी बनवायची. त्यासाठी मी इथे एकदम बारीक बारीक अशा सात ते आठ शिमला मिरची चांगल्या धुवून घेतलेल्या आहेत. एकीकडे मिक्सरच्या भांड्यात एक मोठा लसूण सोलून टाकायचा आहे, अर्धा चमचे जिरे टाकायचे, अर्धा चमचा मीठ, थोडीशी हळद आणि तीन चमचे शेंगदाण्याचा कूट. शेंगदाणे पहिले भाजून ते मिक्सरला वाटून घेतलेले आहेत. नंतर त्याच्यामध्ये स्वच्छ धुतलेली थोडीशी कोथिंबीर टाकायची. हे वाटण वाटताना आपण याच्यामध्ये पाण्याचा वापर नाही करायचा आहे, कारण जर तुम्ही पाणी वापरलं आणि हा मसाला थोडा जरी पातळ झाला तर मिरची तळताना तो मिरचीतून बाहेर येतो, करपतो आणि मिरचीची चव पूर्ण बिघडून जाते. त्याच्यामुळे आपण बिना पाण्याचा हा मसाला वाटून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हे लसूण कूट चांगला वाटून झाला आहे. आता आपण ह्याला मिरच्यांमध्ये भरून घेऊ. त्यासाठी ज्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्याला आपण दोन साईड कापून घ्यायचे, म्हणजे आपण वांगं करताना कसं भरलं वांगं करताना वांगं कापतो त्या पद्धतीने ही मिरची कापायची आहे. म्हणजे आपण आतपर्यंत ह्याच्यामध्ये मसाला भरू शकतो आणि मीठ सगळीकडे पसरलं जाईल. नाहीतर काय होतं, आपण जर मसाला नीट भरला नाही तर त्या मिरचीला काही चव लागत नाही, कारण मीठ सगळीकडे पोहोचत नाही. अशा पद्धतीने चार तिचे भाग करून घ्यायचे आणि मी दाखवते तसं तुम्ही मसाला शेवटपर्यंत मिरचीमध्ये भरून घ्यायचा आहे. आणि ही मिरची करताना आपण कुठल्या पण पाण्याचा वापर करणार नाही आहे, एकदम वाफेवरती छानपैकी ही ढोबळी शिजवून घ्यायची आहे. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर इतरांना नक्की शेअर करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ बघून कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. अशा पद्धतीनं आता एक एक मिरचीमध्ये चांगला मसाला तो भरून घ्यायचा आहे आणि मिरच्या सगळ्या भरून झाल्या की आपण त्याला तळून घेणार आहे. ही मिरची भाकरीपेक्षा तुम्ही चपातीसोबत खा, म्हणजे खूप चांगली लागते. नाहीतर गरम गरम वरण भात केला आणि त्याच्यासोबत जरी खाल्ली तरी पण छान लागेल. आता सगळ्या मिरच्यांमध्ये मी मसाला भरून घेते. आता आपण ह्यांना तळायला घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी दीड पळी तेल टाकलेले. हे तेल थोडंसं गरम व्हायला लागलं की त्याच्यामध्ये मिरच्या टाकायच्यात. तेल थोडं आता गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी मिरच्या टाकून घेते. एक एक करत सगळ्या मिरच्या टाकायच्यात आणि काय करायचं आहे की झाकण लावून आपल्याला ह्या तेलावरती वाफेवरतीच मिरची शिजवायची आहे, त्याच्यामुळे पाणी टाकू नका. आता ह्या तेलात ही मिरची चांगली परतून घ्यायची आहे. व्हिडिओ फॉरवर्ड केल्यामुळे तुम्हाला तसं वाटतं की मी खूप पटपट तिला हलवतीये, पण खरं तर हलक्या हाताने तुम्हाला ती परतायची आहे, नाहीतर काय होईल की मसाला तो मिरचीतून बाहेर येईल आणि तेलामध्ये जाऊन तो करपून जाईल आणि मसाला करपल्यामुळे त्याची चव पूर्णपणे बिघडून जाईल. आता परतल्यानंतर त्याला झाकण लावून एक मिनिटभर ठेवायचे, परत झाकण काढायचं, मिरची परत त्या तेलामध्ये परतून घ्यायची आणि झाकण लावायचं. असं जोपर्यंत मिरची आपली पूर्णपणे शिजत नाही तोपर्यंत आपण ही प्रोसेस करत राहायचे. इथं दहा मिनिटांमध्ये मिरची तळून तयार होते. अशा पद्धतीने एकदा परत पलटी मारून घ्यायची मिरचीला आणि झाकण लावून परत शिजवून घ्यायचं तिला. आणि तुम्ही मध्ये मध्ये चेक करत राहा, तुम्हाला जर कच्ची वाटत असेल तर परत तिला झाकण लावून त्याच तेलावरती वाफेवरती मिरची शिजवून घ्यायची.
अशा पद्धतीने तुम्हाला दिसते की तिचा रंग पण बदलत चालला आहे आणि छानपैकी आपली मिरची इथे तयार झालेली आहे.